ए ठके, ए पासल पडे, नीट उचका. ए ठके बारवाड्याचे, नाचू नका. हे ना उसको पागल तो नाही. ठके बारवाड्याचे, बकरा इकडं बाय. ए वान, ए यलपटे, बकरा पाय ना, खायच्या कामाची वान.
ए, काहून वासा वासा करते रे तिला?
तिला अक्कल आहे का?
काहून वासा वासा करू राहिली तिला तू? हा?
तिला अक्कल आहे का मग बकरा पाहिजे तिला?
तिला अक्कल असल्याशी ती एवढी निबर झाली का?
हा.
हा.
वा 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 वा, तुम्ही मलाच बोला, मलाच बोला तुम्ही.
वासा वासा हा. अरे तर अधिकार आहे, ती मोठी दाटी आहे, तिला कस काय मला बोलता येईल?
हा, मोठी दाठी.
हा.
हा, तिला काही झालं नाही, गेलं नाही, कायची मोठी दाठी?
असं?
हे माया पाठीला बांधे दिसा ना का?
हा.
हा ओमदा कामा नामाचा.
अरे ती निबर,
हा, निव्वळ भाकरी खायचा ना कामाची ती.
अरे ती निबर झाली, तिला मिशा फुटल्या, मग तुला केलं ना, पोरग नाही झालं तिला.
हा,
तुला पोरासाठी केली ना मी.
हा, पोरासाठी केले, मग हा वाण कायला सांभाळायचा? याला द्यायचं ना काढून.
अरे
ए यलपटे, माय नवऱ्याजवळ उभं राहू नको, लांब आहे.
बस.
हा.
ते साहेबराव गायकवाड पाहिजे कसं पाहू राहिले तिच्याकडे. हा.
अ मामा, असं काय करतो?
हा.
कायला पाहत्या माय चौथीकडं?
चला.
गा बसा.
ए, मी जरा कधी ह्या इकडं पुढे अन्न टेकाच्या वस्तीवर जाऊन येतो.
बर.
तर एक जणी धुणं धुवा, एक जण पाणी आणा.
अहो हिचं काय खरं आहे?
कस काय?
अहो ही सारगाव कोळपी ती त्या दिवशी बावड्या बागायतदाराच्या वावरात होती.
काय ग?
हा मग तिला लोकांचे बांधा पुराणा आणि काही पुराणा.
काय ग?
राजा, तुम्ही
गबस.
बानू केली माणसाला मला अंतर देऊ नका.
वय बाहेर.
हा, बर का?
या बाय ठके, वायड बोल नको तो इथं चिट्ट्या तरी ना.
ती जरी लग्नाची पण मी केली आहे.
ठके,
अगं ए,
ठके, मला माहिती तो आणि कोणाचं चालू आहे.
ए,
काढू का? नाही नाही, काढू का? मग तू पाहत नव्हती का त्या दिवशी?
ए, दे का?
खरं खरं सांगू का?
चला कर रे. ए बाय, ए अरे माय आपला दगडू का असं सोयीला राहणार, असं काय करते?
मग मग चांगली पाहत होती टाकामाका त्या सुधीर वाघ चौरेकडं.
हा. असं.
आणि आता काय झालं तिला? हा, तो गुटगुटीत पप्प्या सोळशे घे ना, घे तो पप्प्या.
काय लांब ती जाणे का कोळपाला नाही गोड वाटत का तुला?
ए येड्यावानी नको करू.
हा जाय मग. वाण कुठला पासल पडे.
हो ए ए कुठं उभी राह तू, इकडे उभी राह, तर काठी घे.
ती लग्न घे म्हणून अशी बोलती का?
अगं जाऊ दे, तुला जीव लावितो मी, तिला लावितो, तू अशी काय करते येड्यावानी? हा तू त्या तर श्यामतात्याकडे पाय.
काय पटत तुम्हाला काय नाही.
आपलं हे काढ ना, भाकरी काढ.
आहे भाकरी, मग त्या वाणाला भाकरी नाही देणार म्या.
अरे तिथं तिकडं पाय, तिथं आपण घेऊन तो ना.
मग बस इथं मला बी पोरग पाजायचंय.
तुला कोण आहे माझ्याशिवाय तरी बैस.
हिला लांब बसाव. ए, धान्या, हिला लांब बसाव.
आमच्या सवतीचं काय जमायचं नाही. मला माझ्या आहे ना मेंढ्यामधून शेळ्या निवडून द्या.
हा, तो बापाची चौथी.
हा,
हा वा ग वा, आले तो आमच्या कुळाचा उद्धार करायला.
आमचं काय जमायचं नाही.
हा लोकांचे तोंड न्याळायला तुला नाही गोड
मी काय मागा लागून नाही आले. हा, खंडोबा माझ्याकडे आलता.
असं ना?
हा, मग
वा वा, खंडोबा आलता तोयाकडं.
नाही, चंद्रपूरला आलता माझ्याकडे.
अरे अरे हो, अरे हाय मेंढराव यायचे वाण नाही तर यांचे बी. बैस ग येलपटे बैस.
हो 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 हो.
धनी
ए आवरा पाटापाटा घ्या, दोन दोन घात खाऊ.
मला अजून पदर नाही आला.
नाही तो पदर कधी गंगावर गेलो येते का काय तुला पदर? हा नीट घेते पदर, आप लय आप दौडू नको, नीट बैस. आला का बैस होईना दे तिला.
पाहिली ना मी कुठं तोंड करून कुठं बसले मी? नेंढरा इकडं. हिनं तोंड कुठं केलं? दीपक संताकडं.